शांतता सलामी सडली हॅलो पट काढण्याचा प्रयत्न होता तो फुललाच तोरीत धुडकावला सिकंदर आतिश आतिश खाली बसा तुम्ही खाली बसा दिसत नाही आतिश खाली बसा पटकन पटकन रेफरी, उत्कृष्ट पंच पप्पू कालिकर सर आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय धावाडे कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच म्हणून असं ऑफिशियल आहे हा आणि रेफरी ॲडव्होकेट आहेत आत जे पंचगिरी करतात तळेगाव दाभाडे या ठिकाणी वॉर्निंग दिली पहा पहिले वॉर्निंग देतात कुस्ती करा म्हणून पॅशिव्हिटी दिल्या तीस सेकंदाच्या आत गुण घ्या अर्थ नाही तर प्रतिस्पर्धेच्या खात्यात तो गुण जमा होईल सिकंदरच्या खात्यामध्ये गुंजमा पॅशिव्हिटीचा दोघही ताकदीचा अंदाज अजून घेत आहेत कुस्ती वेळेनं आणि नियमानं बांधली गेली आणि कुस्तीला गती निर्माण झाली पटासूर मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा मध्यांतर लाल एक निळा शून्य निर्णायक फेरी तीस शेखानंतर मला वगैरे करायचं असलं तर तेवढ्या स्वागत करा सूचना द्या हॅलो बाबा हा नजर रोखून ठेवणारी कुस्ती आहे सर्वांना कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे पुढच्या फेरीला आपण सगळ्यांची नावं घेऊ येस शिवछत्रपती पुरस्कार नितीनजी पवळे डॉक्टर पल्लवी गव्हा इंटरनॅशनल चॅम्पियन महाराष्ट्र मंडळ योगा स्कूलच्या आपलं मनपूर्वक स्वागत आहे निर्णायक फेरीला प्रारंभ होतोय शिकंदर शेख विरुद्ध शुभम शिदनाळे गुणफलक लाल एक, एक गुण शुभम शिदनाळे शून्य गुण पाहूया मुकाबला काढण्याचा प्रयत्न सहजपणे हल्ला सिकंदरांना परतवलाय काकेत हात घातलाय शुभम शिंदाळे हॅलो महेश जी साने आपलं मनपूर्वक स्वागत व्यासपीठावरती बसून घ्या आता रेडला सिकंदरला पेशिविटी दिली तीस सेकंदात गुण घ्यायचा अन्यथा अन्नता शुभम शिंदाळे पैलवानाच्या खात्यात तो गुण जमा होईल पहा इतकं उत्कृष्ट पंचाचं काम एक पाठ वा तिथंच बघल ना आणि दोन गुणाची कमाई केली या हे नियमाचं जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा फक्त मन जिंकली या पैलवानांना म्हणून लाडके पैलवान अखंड महाराष्ट्राचे सर्व लोक भरभरून पैलवानांच्या वरती प्रेम करू लागले। आणि परत एकेरी पाट सिकंदरचा जबार दाट्याची टक्कर तुफान कुस्ती वा आणि पळाचा आणि बुद्धीच्या चातुर्याचा हा थरार हिंदू गर्जना धीराची गाठ आणि पण दादा पालन कुस्ती काय चलि लाल निरा तीन टाळ्या वाजवा गिराव टाळ्या हो शांतता हॅलो ओके शांत, दा। hello. Okay, hello, hello. शांत दा। खाली बसायचंय खाली स, खाली बसायचंय उ याशी कुस्ती अजूनही गुण नाही कुणाला वा वा ओ बाबा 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 बा बाबा शांतता गडबड करू नका आत कोणी यायचं नाही खुर्ची संपल्यावरती लाल एक निळा पाच शांतता <गणागी> शांतता ऐका ऐका पैलवान अतिशय चांगले आहेत लढलेत हा खेळ आहे दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजून कौतुक करा धोनी दोन्ही पैलवान आपले आणि अटीतटीच्या लढते शुभम शिंदाळे कोल्हापूर फायनल ला प्रवेश